Hello friends, जय शिवराना. सर्वांचं माझ्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी नवीन आहेत त्यांनी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचा व्हिडिओ म्हणजे कसा असणार आहे तुम्हाला माहितीच असणार आहे की बाबा आजच्या नेमक्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत मंगलाष्टिका. ते मंगलाष्टिका नवनवीन मंगलाष्टिका आहेत. म्हणजे हे मंगलाष्टिका या अगोदर कधी म्हणलेले नाहीत आणि या एवढ्या छोट्याशा वयामध्ये लहान अशा चिमुकलीने आपल्यासमोर कोणी गाऊनसुद्धा दाखवलेली नसेल की बाबा ही अशी मंगलाष्टिका एवढी भारी आहे आणि एवढ्या भारी मंगलाष्टिकेमध्ये आणि एवढ्या सुरल आवाजामध्ये तुम्ही कधी ऐकलाही नसाल. तर अशी मंगलाष्टिका आपण आपल्या पुढे सादर करणार आहोत. नवनवीन अशा मंगलाष्टिका आहेत. ते मंगलाष्टिका ऐकून तुम्हाला 100% आश्चर्यचकित व्हाल तुम्ही. त्यासाठी आमचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिचं नाव आहे श्वेता मलकापुरे. ते तुम्हाला माहिती असणार आहे की बाबा श्वेता आपल्या व्हिडिओमध्ये नेमकं हिचा रोल काय असतो आणि त्यानंतर आपल्या फॅमिली ब्लॉगमध्ये हे कशी येत असते यांचं सर्वांची तुम्हाला माहिती असणार आहे. आणि अशी छानशा व्हिडिओमध्ये हिची तुम्हाला भेट घालून दिला आहोत. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
सोहळा थाटला आज ह्या मंडपी, दुःख हे दाटले पित्याच्या अंतरी. सोहळा थाटला आज या मंडपी, अश्रू हे वाहिले मातेच्या नेतरी. सोहळा थाटला आज या मंडपी. शुभमंगलम सावधान. शिव पार्वती जोडी शोभे हर्षमनी झाला, देवा हर्षमनी झाला, देवा हर्षमनी झाला. देव दैवती मिळून सारे आले लग्नाला, देव दैवती मिळून सारे आले लग्नाला. देवा हर्षमनी झाला, देवा हर्षमनी झाला. वधूवराला घेऊन सोबत मामाही आला, वधूवराला घेऊन सोबत मामाही आला. देवा हर्षमनी झाला. वधूवराला घेऊन सोबत वरमालाही घाला, वधूवराला घेऊन सोबत वरमालाही घाला. देवा हर्षमनी झाला, देवा हर्षमनी झाला.
सौभाग्याचे मंगळसूत्र बांधा ओ वधूला, सौभाग्याचे मंगळसूत्र बांधा ओ वधूला. देवा हर्ष, देवा हर्षमनी झाला, देवा हर्षमनी झाला. शिव पार्वती जोडी शोभे हर्षमनी झाला, देवा हर्षमनी झाला. शुभमंगलम सावधान. भावाला तू अंतर देऊ नको ग बहिणीला तू परक मानू नको. आठवण ठेव तू बहीण भावाची, आठवण ठेव तू बहीण भावाची. साजली जन्मो जन्मीची साजली जन्मो जन्मीची जोडी. आईला तू अंतर देऊ नको ग बापाला तू परक मान. साजली जन्मो जन्मीची जोडी. आईला तू परक मानू नको ग बापाला तू अंतर देऊ नको. आठवण ठेव तू, विसरू नको तू आई बापाला, विसरू नको तू आई बापाला. साजली जन्मो जन्मीची जोडी, साजली जन्मो जन्मीची जोडी. पतिदेवाच्या आज्ञेत राहा तू, पतिदेवाच्या आज्ञेत राहा तू. सासू सासऱ्याच्या सेवेत राहा तू, सासू सासऱ्याच्या सेवेत राहा तू. आठवण ठेव तू सासू सासऱ्याची, आठवण ठेव तू. विसरू नको तू त्या माहेराला, विसरू नको तू त्या माहेराला. साजली जन्मो जन्मीची जोडी, साजली जन्मो जन्मीची जोडी. शुभमंगलम सावधान. कन्या बाघडाली परी, तिचा संसार हा मंदिरी. अक्षदा टाका डोईवरी, कन्या घाली तुळशी तुळशीला पाणी माय पाहते माडीउनी, माय पाहते माडीउनी. कन्या बागडाली परी, तिचा संसार हा मंदिरी. अक्षदा टाका डोईवरी. भाऊबाई सजवी बहिणीची गाडी, भाऊबाई सजवी बहिणीची गाडी. बाप पाहतो या दुरुनी, बाप पाहतो या दुरुनी परी, तिचा संसार हा मंदिरी. अक्षदा टाका डोईवरी. शुभमंगलम सावधान. माझ्या या मंगलाष्टिका आवडल्या असल्या तर आमच्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.